Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
No bill, no service, no bill, no service, no bill.
वीज ग्राहक संघर्ष समितीचा, वीज ग्राहक संघर्ष समितीचा.
महावितरणाचे करायचे काय? महावितरणाचे करायचे काय?
आज उपोषणाचा पाचवा दिवस होता आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना काल आपण ज्या काही गोष्टीची पूर्तता राहिलेली त्याची त्यांनी आज पूर्तता केलेली आहे. फक्त काही पेपर्स त्यांचे सर्टिफाईड येण्याचे म्हणून आपण थांबलेलो इथे, त्याच्यावर फक्त थांबलेले आहेत. ते आल्यानंतर आपण अधिकृत त्याच्या संदर्भातलं जे पत्र आहे त्यांनी दिलेलं ते ग्रुपवर आणि सर्वांना शेअर करणार आहोत. आणि उद्याचा पूर्ण दिवस हा जनतेला काय या उपोषणामध्ये ठरलेलं आहे, त्यांनी काय पत्र दिलेले, काय मागण्या मान्य केलेल्या आहेत या संदर्भातलं आपण ते चर्चेसाठी ठेवतोय. आणि जर उद्या सर्वांचा जर एकमत झालं तर परवा आपला ह्या उपोषणाचा सांगता करण्याचा प्रयत्न आहे. परंतु जे काही सर्व निर्णय असेल हा जनतेचा असणार आहे. आणि या निमित्ताने पुन्हा एकदा मी जाहीर करतो का हे आंदोलन 14 तारखेपासून जे सुरू झालेलं आहे हे जनतेचं आंदोलन होतं. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा बैठका झाल्या ते सुद्धा जनतेचे प्रतिनिधी म्हणूनच केलेले आहे. त्याच्यानंतर 12 तारखेपासून हे आंदोलन झालेलं आहे. आपण पाहिलं असेल इथे ही स्टेज असेल किंवा इथल्या A to Z ज्या काही इथल्या ज्या गोष्टी आहेत याच्यासाठी लागणारा जो काही पैसा आहे 500-1000 रुपये जे असतील हे जनतेनेच दिलेले आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कुणाचं वैयक्तिक श्रेय नाहीये. याच्यामध्ये अनेक राजकीय लोक, अनेक संस्था, संघटना, नागरिक इथे भेटायला आलेले आहेत, कारण त्यांच्या सहकार्य सुद्धा खूप महत्वाचं आहे. इथं कुठल्याही विशिष्ट एका नेत्याला किंवा पक्षाला आपण इथं कुठल्याही प्रकारचा विशेष करून त्याला काही श्रेय दिलेलं नाहीये. आपण फक्त सर्वांना आव्हान केलेलं आहे का आपली जी ताकद आहे, आपल्या पक्षाची जी ताकद आहे ती वापरून जनतेचा प्रश्न कसं सोडवता येईल. आणि खरोखर तसाच प्रयत्न सर्व राजकीय पक्षांनी आणि पुढाऱ्यांनी केलेला आहे आणि म्हणून ह्या आंदोलनाला पूर्णपणे यश येणार आहे. कृपया या संदर्भातला कुणी कुठल्या प्रकारचा उलट-सुलट चर्चा करू नये, कारण आपण याच्यामध्ये गेल्या 12 तारखेपासून पाहिलं असेल कुठल्याही एका नेत्याच्या सांगण्यावरून आपण उपोषण स्थगित केलेलं नाहीये. हे उपोषण स्थगित फक्त जनतेच्या इशाऱ्यावरच आणि जनतेच्या सांगण्यावरूनच स्थगित होणार आहे, कारण आपण तुम्ही आम्ही जी काही कामं केलेली ते आपलं कर्तव्य आहे. तर कृपया या आंदोलनाचं पावित्र्य सर्व राखतील अशी आमची आशा आहे.
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तुम्ही काय सांगाल एक महिला म्हणून?
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीने 5 दिवस कंटिन्यू उपोषण चालू ठेवलेलं आहे. तरी MSEB कर्मचाऱ्यांनी जे समाधानकारक पाहिजेत उत्तरं तशी अजूनपर्यंत काही दिलेली नाहीत. काल त्यांची बैठक झाली, चौथ्या दिवशी येऊन ते उत्तरं दिले त्यांनी, पण जी ती दिली ती अर्धवटच दिलेली आहेत, समाधानकारक अशी पाहिजे ती नाहीत. त्यांनी जे आम्हाला स्पष्ट लेखी उत्तर आणि जे काही लेटर पाहिजेत ते उद्या आज बोलले, ते पाचव्या दिवशी येऊन बसणार आहेत ते असे बोलले. जर आज आले आम्हाला समाधानकारकपणे उत्तरं दिली तर ठीक आहे, याचा आपण निर्णय पुढे घेऊ.
महावितरण, महावितरण.
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, आपण काय सांगाल?
कर्जत ग्राहक संघर्ष समितीने हे आंदोलन जे केलेलं आहे हे लोकांचं आंदोलन आहे. लोक आता कंटाळले त्या वीज मंडळाला आणि वारंवार विनंती करून सुद्धा जर वीज मंडळाने याची नोंद घेतली नाही आणि ही उपोषणाची वेळ आणली, याचा पहिले मी निषेध करतो. तर ह्या सगळ्या सूचना दिलेल्या होत्या, मोर्चा झालेला होता, परंतु संघर्ष समितीला या अधिकाऱ्यांनी मनावर घेतला नाही म्हणा किंवा या आंदोलनाचा त्यांनी काही विचार केला नाही म्हणा, पण या निमित्ताने संघर्ष समितीने हे लोकांसाठी केलेलं लोकांचं आंदोलन आहे. ते हे असा निर्धार आहे की आमचे जे सगळे कैलासजी मोरे असतील, दातार साहेब असतील आणि सर्व जे असतील, सर्वांनी निर्धार हा केलेला आहे की जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण काय सोडणार नाही.
No service, no service.
आता No bill.
महावितरणाचे करायचे काय?
उलटे पाय,
महावितरणाचे करायचे काय?
खाली डोके वरते पाय.
महावितरणाच्या भोंगळ कारभार विरोधात आपण काय सांगाल?
कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीने गेले 5 दिवसापासून साखळी उपोषण जे धरलेलं आहे, एमएसईबीच्या भोंगळ कारभाराविरोधात संपूर्ण कर्जतकर, इतर राजकीय धार्मिक संघटना आणि सर्वच संघटनेचे प्रमुख याच्या विरोधात आंदोलन छेडत आहेत. लोकशाही पद्धतीने साखळी उपोषण. याविषयी जर एमएसईबीने जर व्यवस्थितरित्या यांना जर निर्णय दिला नाही तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलन केले जाईल कर्जतमध्ये व सर्व संघटनेचे राजकीय, सामाजिक, रिक्षा चालक, इथे व्यापारी संघटना इथे रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन छेडण्यात येईल, याचा विचार एमएसईबीने करावा व संपूर्ण ग्राहकांना योग्य ते न्याय द्यावा हीच विनंती इथे करत आहोत.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.